मिरज मतदारसंघातील ग्रामीण भागातील 75 किलोमीटर लांबीच्या 19 रस्त्यांच्यासाठी 117 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून सदर निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. मिरज मतदारसंघासाठी निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे पालकमंत्र्यांनी यावेळी आभार मानले. मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगली आणि मिरज कृष्णाघाट येथे पूर परिस्थितीची पाहणी केली असून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेतील अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना करण्यात आल्या आहेत, असं सांगून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे पुढे म्हणाले, नागरिकांनी पुराबाबत कोणतीही भीती मनात बाळगू नये. शासन प्रशासन तुमच्यासोबत आहे. सर्व यंत्रणा सज्ज असून पूर परिस्थितीच्या वेळी गरज पडल्यास स्थलांतर करण्याबाबत सर्व व्यवस्था तयार आहे. मात्र नागरिकांनीसुद्धा शासन आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहनही पालकमंत्री खाडे यांनी यावेळी केलं. दरम्यान मिरज पूर्व भागातील शेकडो शेतकऱ्यांनी आज पालकमंत्र्यांची भेट घेतली. द्राक्ष बागायतदारांना अनेक व्यापारी गंडा घालून गायब झाले आहेत. येथील शेतकऱ्यांची जवळपास 200 कोटी रुपयांहून अधिकची फसवणूक झाली आहे. याबाबत पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेतली. महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी, शेतकरी यांची एक बैठक लावली जाईल. त्यातून या व्यापाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत पाठपुरावा केला जाईल. वेळप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून ऊसतोडीसारखा व्यापाऱ्यांच्यावर आळा घालण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्यात यावा, याबाबतही पाठपुरावा केला जाईल, असं आश्वासनही पालकमंत्र्यांनी यावेळी दिलं.
हे आपल्या मतदारसंघात, मिरज मतदारसंघात 75 किलोमीटर रस्ते आले, मुख्यमंत्री सडक योजनेतून आले आणि त्यासाठी 117 कोटी आपणाला उपलब्ध झाले. त्याचाही GR आपल्याकडे आलेला आहे. 117 कोटी ते मंजूर झाले, याचा GR आलेला आहे. ह्या दोन्ही गोष्टीबद्दल मी शासनामध्ये असलेले आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील, आमचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि ह्या संबंधित असलेले सगळे मंत्री असतील, त्यांना मी धन्यवाद देतो आणि जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. हे महत्त्वाचं वाक्य आहे, तेच विसरताय तुम्ही. निर्णय झाला नाही, पण निर्णयाच्या प्रोसेसमध्ये आम्ही आलो आता, कारण व्यापारी लोक शेतकऱ्यांना फसवतात.
त्यांचा माल नेतात, एकदा दोनदा त्यांना रेग्युलर करतात, त्यांचा विश्वास बसतो आणि तिसऱ्या वेळी ते टांग मारतात. आणि असे बऱ्याच केसेसच्या आज आम्ही नियोजन बघितलं तर आता थोडक्यात बघितलं 200 कोटीच्या वर फसवणूक जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तर ह्यासाठी काय करायला लागेल आपणाला, तर ह्यासाठी काय करायला लागेल ह्याचा प्लॅन तयार करून आपण पुढल्या वेळी आपण एक मिटिंग SP आणि सगळ्या तालुक्याचे DYSP आणि मार्केट कमिटीचे फेडरेशनचे अध्यक्ष ते उपाध्यक्ष आणि तिथले सचिव यांच्याबरोबर एक जॉईंट मिटिंग करून आम्ही त्यावेळी नियमावली तयार करू. इथं ह्या स्टेजला जर काय संपत असेल, ह्या कारवाईबद्दल बसत असेल तर ठीक आहे, नाहीतर हे सगळे प्रकरण घेऊन आम्ही काही शिष्टमंडळ घेऊन किंवा SP घेऊन आम्ही देवेंद्र भवन आम्ही भेटू, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत ते, तर त्यांना सांगू जसा आपण ऊसतोडीचा कायदा केला तसा हा कायदा तुम्हाला करायला लागेल आणि त्या कायद्यात रूपांतर करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल.